नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी होस्ट वृषाली एकमेव आणि तुम्हाला नवीन कोऱ्या चॅनलमध्ये स्वागत करते, ज्याचं नाव आहे lights camera action. तर आता आपण वळूयात आपल्या पहिल्या सेगमेंटकडे. नमस्कार, आपण जो आपला नवीन सेगमेंट सुरू करत आहोत mindkibaat, आणि या माइंड की बातमध्ये आपण प्रमुख पाहुणे बोलवले तर आहेच, पण यामध्ये आपण नवा वेगळा आपण प्रयोग करत आहोत, जे पाहुणे निवेदिका सुद्धा आपण यात बोलवलेल्या आहेत, तर त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊयात.
नमस्कार, मी Savita Wadekar, S N D T college of home science येथे बायोलॉजी हा विषय शिकवते आणि सायकोलॉजिकल असोसिएशन अँड ट्रेनिंग या संस्थेमध्ये आनंदानं काम करते. त्याच निमित्तानं आज आपण एकत्र भेटलेलो आहोत.
नमस्कार, मी अश्विनी जाधव. मी गेल्या आठ वर्षांपासून टीचिंग प्रोफेशनमध्ये आहे आणि आता गे गेल्या एक वर्षापासून मी सायकोलॉजिकल ट्रेनिंग असोसिएशन आणि Academy of Counselling Training and Testing सेंटरमध्ये ॲज अ काउन्सिलर काम करत आहे. Lights camera action या चॅनेलमध्ये आज आम्हाला होस्ट म्हणून बोलवले त्याबद्दल या चॅनलचे मनापासून आभार. आज आपण कुमारावस्थेतील मुले, ॲडोलेसंट स्टेजमधले मुले आणि त्यांचे प्रश्न या विषयावर चर्चासत्र आयोजित केले आहे आणि या चर्चासत्रामध्ये आपल्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी सायकोलॉजिकल ट्रेनिंग असोसिएशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर चाबुकस्वार सर आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत. तर आता आपण त्यांच्यासोबत चर्चासत्राला सुरुवात करूया.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर चाबुकस्वार. आपण आपल्या या चॅनलमध्ये मला बोलावले याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो.
सर, गेल्या अठरा वर्षापासून आपण या क्षेत्रात कार्यरत आहात. काउन्सिलिंग हे तुमचं पॅशन आहे आणि ॲडोलसन्ट स्टेजमधल्या मुलांसोबत तुमचं खूप छान कनेक्शन आहे. तर तुमचा या क्षेत्रामधला प्रवास कसा आणि कधी सुरू झाला याबद्दल थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगाल का?
ओके मॅडम, तुम्ही छान क्वेश्चन विचारलाय. तर ॲडोलसंट स्टेजच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला गेला तर मी अ, सुरुवातीपासूनच म्हणजे अगदी माझ्या बाल्यावस्थेपासून ज्या काही घडामोडी घडत होत्या माझ्याही आयुष्यामध्ये आणि आजूबाजूच्या मुलांच्या बाबतीमध्ये, त्यावेळेस मी अ, खूप कॉन्शियस होतो. ह्या मुलांची वाढ कशी होते, त्यांचा विकास कसा असतो, त्यांच्या सायकोसोशल प्रॉब्लेम्स काय असतात आणि हे सगळं अभ्यासत असताना ज्यावेळेस मी पुढे psychology कडे वळलो, मानसशास्त्रामध्ये वळलो, त्यावेळेस मला जाणवायला लागलं की अरे ह्या टर्निंग पॉईंटमध्ये आपण काहीतरी योगदान देणं गरजेचं आहे. आणि कोइन्सिडेंटली म्हणा की मला सिनियर कॉलेजला जायचं होतं, पण मला ज्युनियर कॉलेजला जॉब मिळाला आणि मग मी ॲडोलसंट स्टेजसोबतच जवळजवळ दोन हजार तीन सालापासून आज तगायत मी काम करतोय. सोबत त्यांचं काउन्सिलिंग, नंतर ट्रेनिंग प्रोग्राम त्या मुलांसोबत घेतोय किंवा पर्सनल सेशन त्यांचे घेतोय, सायकोलॉजिकल टेस्टिंग आपण त्यांच्या कंडक्ट करतोय. तर हा जो प्रदीर्घ अनुभव आला त्याच्यामध्ये आपण बघतो की वीस वर्षामध्ये तसं जर बघितलं गेलं तर आपण बोलतो एक जनरेशन गेले, पण मला तसं वाटत नाही. जवळजवळ तीन जनरेशनचे मुलं मी बघितलेले आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये होणारे बदल मला अनुभवायस मिळालेत. वीस वर्षापूर्वी मुलं वेगळी होती ॲडोलसंट स्टेजमध्ये असणारी, दहा वर्षापूर्वी वेगळी होती आणि कोविडच्या नंतर झपाट्याने पाच वर्षामध्ये मला असं वाटतं ॲडोलसंट स्टेजच बदलत चाललंय की काय, तर इथपर्यंतचे बदल मी हे अनुभवलेले आहेत.
खूप छान सर. तुम्ही जे काही तुमचा जीवन प्रवास सांगितला त्याच्यामधून तुमची या क्षेत्रामधली आवड आणि समाजामध्ये या क्षेत्राबाबत जागरूकता निर्माण करण्याची तुमची जी धडपड आहे ती दिसून येते. तर आता माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आपण जो आपला आजचा जो विषय आहे adolescentstage, तर adolescentstage ही नक्की कोणत्या वयापासून सुरू होते आणि या स्टेजमध्ये मुलांमध्ये काय काय बदल होतात, तर याबद्दल तुम्ही सांगाल का?
तर adolescentstage ही अतिशय इंटरेस्टिंग अशी अवस्था मानली जाते की ज्याचा कालावधी तेरा वर्षापासून सुरू होतो आणि एकोणीस वर्षापर्यंत चालतो. तर ह्या कालावधीमध्ये खूप सारे बदल मुलांच्या आयुष्यात घडत जातात. सगळ्यात पहिला बदल घडतो तो म्हणजे बायोलॉजिकल किंवा बायोलॉजिकल चेंजेस आपण त्याला असं म्हणतो की आपल्या शरीरामध्ये जे काही अंतःस्रावी ग्रंथी असतात त्याला आपण एंडोक्राईन ग्लँड्स असं म्हणतो. तर ह्या एंडोक्राईन ग्लँड्समध्ये असणाऱ्या ज्या काही हार्मोन्स असतात तर खऱ्या अर्थाने की ज्याला आपण सेक्स्युअल ग्लँडमधून जे हार्मोन्स सिक्रेट होतात तर त्याच्यामुळे मुलामध्ये एक अट्रॅक्शनचा भाव निर्माण होतो. हा झाला सायकोलॉजिकल भाव, म्हणजे मुलींच्या प्रती मुलांच्या मनामध्ये आकर्षण सुरू होतं आणि मुलींच्या मनामध्ये मुलांच्या प्रती आकर्षण सुरू होतं. हे सगळं घडत असतानाच की मुलांची उंची वाढते, त्यांच्या वजनामध्ये पण बदल घडायला लागतो, त्यांची साईज बदलायला लागते, मुलांना थोडीशी मिशी यायला लागते आणि मुलींच्या शरीरामध्ये सुद्धा असे लक्षणे असे बदल दिसून यायला लागतात. तर हा सगळा जो कालावधी जर बघितला गेला तर बायोलॉजिकल चेंजेस होत असतानाच इथं कुठंतरी तुम्हाला इमोशनल किंवा भावनिक चेंजेस पण दिसायला लागतील. आणि हे सगळं चालू असताना सोशल जे बदल असतात, सामाजिक बदल, तेही आपल्याला दिसतात. आणि सगळ्या त्या गोष्टींचा परिणाम मुलांच्या भावनावर जास्त झाल्यामुळं की जसं मुलामध्ये रागाचा भाव असू शकतो किंवा कधी कधी आक्रमकता दिसू शकते किंवा चिडचिड असते किंवा मुलींच्या मनामध्ये थोडंसं कम्युनिकेशन स्किल त्यांचं विकसित झालेलं असतं. इथं मी मगाशी बोललो तसं दोघांच्याही मनामध्ये जो आपण हेट्रोसेक्शुअल अट्रॅक्शनचा जो भाव असतो तो जास्त प्रमाणामध्ये झालेला आपला दिसून येतो. म्हणून पिक्चरची गाणी असतील किंवा काही कथा कादंबरी असतील किंवा रील्समध्ये तुम्हाला हे मुलं जास्त दिसतील.
सर, तुम्ही सांगितलं की हेटरोसेक्शुअल इफेक्ट जो होतो कुमारावस्थेमध्ये त्याबद्दल तुम्ही आता सांगितलं. पण मला असं विचारायचं आहे की आता आपल्याला खूपदा ऐकण्यात येतं किंवा वाचण्यात येतं की ही जी ॲडोलसनची स्टेज आहे तिला वादळी वाऱ्याचा पिरियड असं म्हटलं जातं.
तर असं का म्हटलं जातं आणि असं म्हटलं जातं हे बरोबर आहे का, योग्य आहे का, त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का, तर त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
मॅडम, तुम्ही अगदी बरोबर सांगितले की कुमारावस्था किंवा adolescentstage जी असते याला वादळी वाऱ्यांचा कालावधी असंही बोलतात आणि मी तर त्याला सुनामीचा कालावधी असं म्हणतो. कारण जसं सुनामी आली का सगळ्या गोष्टींना घेऊन जाते स्वतःसोबत, म्हणजे त्या सुनामीसोबत अनेक गोष्टी वाहून जातात. तशाच स्वरूपामध्ये की ॲडोलसंट स्टेजमध्ये आल्यानंतर जसं मी मगाशी बोललो तसं की एक बायोकेमिकल चेंजेस शरीरात झालेले असतात, हार्मोनल सिक्रेशन्स वाढलेले असतात, त्याचा परिणाम मुलं आकर्षणाकडे जातात. आणि हे सगळं घडत असतानाच की जी शरीरामध्ये ऊर्जा आलेली असते आणि ती ऊर्जा पालक किंवा कुटुंब किंवा शाळा किंवा समाज त्या ऊर्जेला दाबण्याचा प्रयत्न करतात. जेवढं आपण दाबण्याचा प्रयत्न करतो तेवढ्या त्या सगळ्या गोष्टी वर उफाळून येत असतात. साधी गोष्ट आपण स्प्रिंगचं एक्झाम्पल घेऊ शकतो किंवा बॉलचं एक्झाम्पल घेऊ शकतो. ज्या ज्या गोष्टी दाबल्या जातात त्या निसर्ग नियमानुसार पुन्हा वर उफाळून आलेल्या असतात. सेम कंडिशन कुमारावस्थेमध्ये सुद्धा की हे सगळी कुटुंब व्यवस्था, ही समाज व्यवस्था, ही संस्कृती ह्या मुलांना त्यांच्या ऊर्जेला दाबण्याचा प्रयत्न करतात आणि ही ऊर्जा दबली जाते. कारण बाल्यावस्थेमध्ये सुद्धा किती ऐकत असतात पालकांचं किंवा शाळेचं किंवा कुटुंबाचं किंवा नातेवाईकांचं, पण ह्या अवस्थेमध्ये ती दबलेली ऊर्जा आता एका वेगळ्या फॉर्ममध्ये आलेली असते आणि ती ज्यावेळेस उफाळून निघते त्यावेळेस ते कोणाचंच ऐकत नाहीये. आणि म्हणून त्यांना नकार जी गोष्ट असते की कुटुंबाने दिलेला नकार त्यांना नको असतो. लहानपणी नकार पचवला जातो, पण ह्या अवस्थेमध्ये ऊर्जेचा फॉर्मच असा काही असतो की कुठलाही नकार त्यांना नको असतो आणि म्हणून ते रिबेलियस बनायला लागतात किंवा बंडखोर बनायला लागतात किंवा नकार द्यायला लागतात कुटुंबाला सुद्धा, किंवा कुठेतरी रागाचा भाव दिसायला लागतो किंवा आक्रमकता दिसायला लागते. म्हणजे आपण बघतो की पुण्यासारख्या ठिकाणी जर तुम्ही असं बघितलं की मागच्या दोन वर्षामध्ये सुद्धा की ज्या काही लोकांची हत्या झाली किंवा गुंडांची हत्या झाली त्याच्यामध्ये अठरा वर्षाच्या खालची मुलं तुम्हाला दिसतील. तुम्ही हे सगळं बघत असताना तुम्हाला सापडेल की चोरी करणारे मुलं सुद्धा अठराच्या खालचे दिसत आहेत. म्हणजे ऊर्जेचा जो स्रोत असतो तो प्रचंड हाय लेवलला असतो, तो मात्र कंट्रोलमध्ये आणला जात नाहीये आणि म्हणून ह्या सगळ्या समस्या निर्माण होतात. आता इथं कंट्रोलिंग हे हा शब्द मी वापरला आहे, तर इथं कंट्रोलिंगच्या ऐवजी इथं काय केलं पाहिजे की मॅनेज केलं गेलं पाहिजे, त्या ऊर्जेला मॅनेज केलं गेलं पाहिजे. जसं की लाईट जी आहे आपली किंवा इलेक्ट्रिसिटी जी आहे ती आपण कंट्रोल नाही करत, तिला आपण मॅनेज करतो आणि त्याचा सप्लाय आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो. सेम वे ॲडोलसंट स्टेजमध्ये सुद्धा की ही जर ऊर्जा आपल्याला वेगळ्या फॉर्ममध्ये जर युटिलाइज करता आली, जसं की आक्रमक असणाऱ्या मुलाला आपण स्पोर्ट्समध्ये पाठवलं, खेळामध्ये पाठवलं किंवा एखादा मुलगा प्रेमात पडला आहे की तो साहित्य, संगीत, कला याची त्याला जर काही आवड असेल तर त्याला आपण काही गोष्टी प्रोव्हाइड केल्या गेल्या तर त्याची असणारे ते आकर्षण ते थोडं काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतं आणि विधायक मार्गाने तो काही चांगल्या गोष्टी करू शकतो, ज्याला आपण सायकोलॉजिकल भाषेमध्ये सब्लिमेशन असे एक डिफेन्स मेकॅनिझम असेही म्हणत असतो.
मॅडम, तुम्हाला मी जे काही आता उदाहरणं सांगितलेत तर त्या उदाहरणांच्या आधारे तुम्हाला एक गोष्ट निश्चित झालेली असणार आहे की हे सगळे जे मुलं ह्या वयामध्ये असणार आहे, ह्या ऊर्जेमुळं किंवा त्या एनर्जीमुळं त्यांच्या हातून काही चुका घडतात आणि ह्या चुका कधीही निस्तरल्या जात नाहीयेत. जसं की सुनामी आली किंवा तुम्ही वादळी वाऱ्यांचा कालावधी बोलला होता, तर वादळ ज्यावेळेस येतं, जसं कोकणामध्ये पण अनेकदा वादळ येतात, तर ते वादळ अक्षरशः ते घरं दारं किंवा सगळ्या लोकांना वाहून घेऊन जातात. तर तशीच काही अवस्था इथं कुटुंब सुद्धा उद्ध्वस्त होतात. म्हणजे एखादा ॲडोलसंट स्टेजमध्ये असणारा मुलगा ज्यावेळेस चूक करतो तर त्याच्यावेळेस सफर होणारे त्याचे आई वडील असतात, कधी कधी त्याच्या कुटुंबातील इतर सदस्य असतात, नातेवाईक देखील असू शकतात आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने हा वादळी वाऱ्यांचाच कालावधी आहे.
ह्याच ॲडोलेसन्ट स्टेजमध्ये ज्यांची मुलं आहेत अशा पालकांची नेहमी तक्रार असते की मुलं आमचं ऐकतच नाहीत, किंवा आपल्याला बऱ्याचदा अशा ज्या घरामध्ये ॲडोलेसन्ट स्टेजमधली मुलं आहेत त्या घरामधून पालकांचे आणि मुलांचे होणारे वादाचे सूर आपल्याला ऐकायला मिळतात. तर अशा विद्यार्थ्यांना आणि अशा मुलांना आणि अशा पालकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल की हे का असं होतं, की कशामुळे ही परिस्थिती निर्माण होते, मुलं पालकांचं ऐकत नाहीत आणि मग ते वादाचं कारण निर्मिती कुठून होते आणि कशामुळे होते?
तर मॅडम, तुम्ही जे आता बोललात की ॲडोलसंट स्टेजमध्ये असणारे जे मुलं असतात आणि त्यांचे पालक असतात यांच्यामध्ये सतत काहीतरी वादविवाद किंवा संघर्ष असे चालू असतात. जसं मी मगाशी बोललो की हा काळ वादळी वाऱ्यांचा कालावधी आहे, तर ह्या कालावधीमध्ये होतंय असं काय की आतापर्यंत मुलांना कंडिशनली डेव्हलप केलेलं असतं. म्हणजे पालक सांगतील मुलं ऐकतील, पालक सांगतील मुलं ऐकतील, हे सगळं अर्ली चाइल्डहूड, लेट चाइल्डहूड इथपर्यंत चालतं, तेरा वर्षापर्यंत, बारा वर्षापर्यंत. पण ह्या अवस्थेत आल्यानंतर मी मगाशी जसं बोललो, एकतर शरीरामध्ये ऊर्जा आलेली आहे आणि ह्या ऊर्जेला हे लोक दाबण्याचा प्रयत्न करतायत.
हं.
मग अशा फेजमध्ये की ते काहीतरी व्यक्त व्हायला लागतात, सांगायला लागतात आणि सोबतच जसं आपण मी मगाशी पण सांगितलं असेल की ह्या ऊर्जेचा संबंध परत बुद्धिमत्तेशी पण घडत असतो. तर पियाजे सारखा जो मानसशास्त्रज्ञ आहे त्यांनी पण ही गोष्ट मांडलेली आहे की ह्या वयात मुलं जास्त लॉजिकली विचार करायला शिकतात किंवा ॲबस्ट्रॅक्ट लेवलला ते अमूर्त लेवलला विचार करायला लागतात. मग अशा अवस्थेचा जर विचार केला गेला तर ते वादावादीमध्ये किंवा त्या वैचारिक मतभेदामध्ये पालकांच्याही पलीकडे जा जाऊ शकतात आणि मग पालक निरुत्तर होतात. जसं की आताच नुकतीच जी एक घटना घडलेली होती आपल्या महाराष्ट्रामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये एक पालक की त्या मुलीला एक्झाममध्ये कमी मार्क मिळाले, जी प्रॅक्टिस एक्झाम असेल किंवा ज्याला आपण सराव एक्झाम असं म्हणतो, तर थोडेसे कमी मार्क मिळाले. सॅटर्डे संडेला मुलगी घरी आलेली होती आणि मग त्या पालकांनी तिला जाब विचारला की तुला कमी मार्क कशासाठी मिळाले, तुला अकॅडमीला पाठवलंय, तुला पैसे घातले, तुला एवढा सगळा आम्ही खर्च करतो, तर तू काहीच कसं काही करू शकत नाही. तर त्या वादावादीमध्ये, त्या वैचारिक संघर्षामध्ये त्या मुलीने सहज त्यांना प्रत्युत्तर केलं की तुम्ही पण शिक्षण घेतलंय, मग तुम्ही कलेक्टर व्हायला हवं होतं, तुम्ही का शिक्षक झालात? म्हणजे त्या मुलीचे वडील हे शिक्षक होते. ह्या सिंगल स्टेटमेंटमुळे की त्या वडिलांचा इगो दुखावला जातो आणि ते मुलीची मारहाण करतात. तो दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला घेऊन जात असतानाच त्या मुलीची डेथ झालेली होती, हे त्याच्यातून निष्पन्न झालं. सांगायचं तात्पर्य असं झालं की ह्या सगळ्या याच्यामध्ये ही वादावादी घडत असते कुटुंबामध्ये, कारण इथं वैचारिक जो बदल असतो मुलामध्ये तो झालेला असतो, भावनिक बदल झालेला असतो आणि शारीरिक बदल पण झालेले असतात. पण ह्या बदलाला सामोरे जाण्याची जी काही क्षमता पालकांमध्ये हवी किंवा पालकांना जे ज्ञान हवंय ते बिलकुल नाहीये. म्हणजे पेरेंटिंग म्हणजे काय की चला कंट्रोल करा हेच असं शिकवलं जातं. म्हणजे मागच्या पिढीने तेच केलं, त्याच्या मागच्या पिढीने तेच केलं आणि मागच्या पिढीमध्ये तर पालक आणि मुलामध्ये संवादच व्हायचा नाही. आता तो व्हायला लागलाय, पण तो कोणत्या अँगलने, फक्त करिअर. मुलगा जन्माला आला म्हणजे तो करिअरच करणार आहे, मुलगा जन्माला आला म्हणजे त्याला इंजिनियरच व्हायचंय आणि त्या दिशेनेच काहीतरी कंडिशनरी डेव्हलप करायला लागतात पालक सगळे लोक. आणि म्हणून ह्या वयामध्ये आल्यानंतर एक मी मगाशी बोललो तसं रिबेलियस व्हायला लागतात किंवा बंडखोर व्हायला लागतात आणि ही बंडखोरी तुम्हाला दिसू शकते वेगवेगळ्या फॉर्ममध्ये ह्या मुलांच्या मध्ये असणारी.
सर, तुम्ही कोल्हापूरच्या त्या शिक्षकांचं उदाहरण देऊन कॉन्सेप्ट एकदम व्यवस्थित आम्हाला क्लिअर केलं आहे. पण आता हेच असं कारण आहे की ज्याच्यामध्ये त्याच्यामुळे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये एक कम्युनिकेशन गॅप तयार होतो आणि मग त्याच्यामुळे काय होतं की आपल्या घरात पाहुणे आले तरी ती मुलं पुढे येत नाहीत, त्यांच्याशी बोलत नाहीत, किंवा कुटुंबांसोबत कुठल्या कार्यक्रमाला जायचं असेल तर त्यांची कायम नकारघंटा असते की आम्ही येणार नाही तुमच्याबरोबर. मित्रांबरोबर जायचं असेल तर ते लगेच तयार होतात. पण हे जी नात्यांमध्ये कम्युनिकेशन गॅप तयार दिसतो होतोय किंवा जे बॉन्डिंग आता कमी होत चाललंय नात्यांमधलं, तर हे असं का वाढतंय आणि ते कमी करण्यासाठी किंवा त्या मुलांना जर कमी केलं, त्या नात्यांचं बॉन्डिंग जर वाढवलं तर त्याचा काय फायदा होईल, कसा फायदा होईल आणि त्याबद्दल तुम्ही काही संदेशासारखं काही आम्हाला सांगू शकता का किंवा देऊ शकता का?
मॅडम, तुम्ही जो आता प्रश्न विचारला तो एकदम संयुक्तिक आहे, कारण पालक आणि बालक यांचे संबंध असणं खूप गरजेचे आहे. आता इथं आपण हे जे बालक आहेत किंवा जे आपण ॲडोलसन्ट स्टेजमध्ये असणारे जे मुलं आहेत त्यांचा विचार करतोय, तर इथं जो गॅप दिसतोय ह्या ॲडोलसन्ट स्टेजमध्ये असणारा पालकांचा आणि मुलांचा कम्युनिकेशनमध्ये असणारा, आणि मुलं टाळतात की पालकांसोबत बोलायला किंवा नातेवाईकांसोबत किंवा इतर शेजारी असतील किंवा पालकांसोबत कुठल्या तरी प्रोग्रामला जायचं असतं ते जायचा प्रयत्न करत नाहीयेत. याचं कारण पण असं झालेलं आहे हल्लीच्या काळामध्ये की मी मगाशी बोललो वीस वर्षापूर्वीची सिच्युएशन वेगळी होती की तो मुलगा कुठल्या शाळेत शिकतो, कुठल्या वर्गामध्ये शिकतो हे पालकांनाही माहिती नसायचं, अशी अवस्था होती. म्हणजे पेरेंटल बर्डन नावाचा प्रकार नव्हता, मुलांच्या मनात सुद्धा जाणीवा होत्या, त्यामुळे ते मुलं शिकत होती. आताचा काळ जो आलाय की ह्या काळामध्ये घडतंय काय की पालक सतत प्रेशर करायला बसलेत आणि हम दो हमारा एक ही संकल्पना निर्माण झाली. त्यामुळे एकच सिंगल चाइल्ड असल्यामुळं दोन्ही पालक कॉन्शियस झालेत, त्या पालकांच्या आजूबाजूचे नातेवाईक पण कॉन्शियस झालेले आपल्याला दिसून येतात. शाळा सुद्धा एक म्हणतो की जसं की मार्केटिंग झालं शाळा सगळ्या, आणि तिथं ते बिझनेस हब सारखी अवस्था झालेली आहे. ते सुद्धा सगळे मार्काभोवती काम करतात. म्हणजे शाळांना मुलांना मार्क द्यायचेच, कारण त्यांचा ती बिझनेस असतो आणि पालक आणि विद्यार्थी हे कस्टमर असतात. त्याच्यामुळं पालक सुद्धा ज्यावेळेस आपण पैसे देतोय ह्या शाळांसाठी त्यावेळेस सुद्धा ते अपेक्षाच करायला लागलेत की मुलांना जास्त मार्क मिळाले पाहिजेत. मग ते सगळे मार्काच्या भोवती चालल्यामुळे नातेवाईक पण विचारतात की मुलगा कितवीला आहे, त्याला किती पर्सेंटेज मिळाले, तो आता कोणत्या वर्गामध्ये. ही सातत्याने पालक, शाळा किंवा हा समाज इतका कॉन्शियस झालाय त्या एका मुलाच्या बाबतीमध्ये, कारण हम दो हमारा एक हे जसं मी मगाशी बोललो त्याप्रमाणे. आणि ह्या कॉन्शियसनेसमुळं नकळतरित्या सगळे पेरेंट्स, की आपण त्याला असं म्हणतो की today's parents are highly conscious, so that consciousness created anxiety in their mind. म्हणजे जिथं जास्त लेवलची कॉन्शियसनेस असते, जागरूकता असते, ती जागरूकता चिंतेकडे घेऊन जाते. आणि मग हा चिंताभाव असा निर्माण होतो की लोकांना काय वाटेल बाबा आपल्या मुलाला कमी मार्क मिळाले तर, कारण सगळे विचारायला बसले असतात रिझल्ट लागल्याबरोबर. मग लोकांच्या नजरेमध्ये आपण चांगलं असलं गेलं पाहिजे हे त्या पालकांना वाटायला लागतं, खऱ्या अर्थाने मुलाच्या आईला वाटायला लागतं किंवा त्या मुलीच्या आईला वाटायला लागतं, कारण ती बोलते की यासाठी माझं करिअर मी बाजूला ठेवलंय, याचं नरिशमेंट मी केलंय, याला वाढवण्याचा प्रयत्न केलाय, याला ट्युशन्स लावले, याला क्लासेस लावलेत, याला मी सगळं शिकवलंय. मग एवढं सर सगळं इनपुट मी दिलेलं असेल तर आउटपुट मला तसंच पाहिजे. आणि मग नकळतरित्या तो प्रेशर त्या मुलाच्या मनावर निर्माण होतो. आणि मग कुठेही नातेवाईक आले की प्रश्न तोच असतो, बाळा तू कितवीला, तुला किती मार्क मिळाले, मग तू पुढे काय करणार आहे. म्हणजे सहावी सातवी आठवीच्या मुलाला लगेच कलेक्टर व्हायचे स्वप्न लावतात. किंवा आता आपण बघतो की फाउंडेशन कोर्सेस नावाचं फॅड आलेलं आहे. आठवीला मुलगा आला की त्याला त्याला इंजिनियरच बनवायचे किंवा काहीतरी डॉक्टरच बनवायचे. ही सगळी संकल्पना घेऊन कुटुंब किंवा हा सगळा समाज काम करतोय. आणि म्हणून त्या मुलाला असं वाटतं हे सगळे माझ्यावर बसलेले आहे सगळे, की जसं की त्या बाहुबली पिक्चरमध्ये तीन ॲरो घेऊन जी देवसेना ॲरो सोडत असते, तशी ती देवसेना म्हणजे त्या मुलाची आई असते किंवा घरा कदाचित त्याची काकू असते किंवा घरातील नातेवाईक असतात. हे सगळे त्या मुलाच्या दिशेने ॲरो फेकत असतात आणि तो बाण कुठेतरी आपल्याला लागेल, आपण त्याच्यामध्ये जखमी होऊ, त्याच्यामध्ये आपला बळी जाईल, अशी कुठेतरी मानसिकता ह्या सगळ्या ॲडोलसंट स्टेजच्या मुलांची झाल्यामुळं हे सगळे मुलं काय करतात की या कुटुंबामध्ये असणाऱ्या लोकांशी संवाद तोडतात आणि टू बी एच के घर आलेत, त्यामुळे ते आपल्या घरामध्ये बंदिस्त झालेत आपल्या रूममध्ये. दुसरी कंडिशन जर बाहेर बघितलं तर प्रोग्रामला गेल्यानंतर तिथं तर सगळे असे समोर आलेले असतात, जसं की सगळे एखादा मोठा सेलिब्रिटी असतो आणि सगळे पत्रकार लोक ते कॅमे कॅमेरा घेऊन सगळे आलेले असतात असं त्याला वाटायला लागतं. त्यामुळे तिथं सुद्धा तो मुलगा स्वतःला हाईड करायचा प्रयत्न करतो, दूर जाण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मुलांना असं वाटतं की ह्या सगळ्या लोकांपासून जिथं मला एक्सेप्टन्स नाहीये तिथं मी न राहता मी दूर, तो माझा मोबाईल तो मला आनंद देतो, तो सॅटिस्फॅक्शन देतो, तो त्याचा डोपामाइन रिलीज करायला लागतो ते गेम खेळताना किंवा ते व्हिडिओ बघताना, रील्स बघताना. त्यामुळे ह्या सगळ्या नातेवाईकांपासून, समाजापासून, सगळ्या घटकांपासून मुलगा आयसोलेट व्हायला लागलाय, दूर व्हायला लागलाय. ही एक समाजासाठी एक मोठी गंभीर असणारी बाब आपल्याला दिसून येते. याच्यावर जर का काम केलं गेलं समजा खऱ्या अर्थाने की पालकांनी मुलांशी संवाद ठेवला गेला पाहिजे. इथे ॲडोलसन्ट स्टेजमध्ये आलाय, त्याच्या भावना काय, त्याचे विचार काय हे समजावून घेऊन त्याच्याशी लॉजिकली थिंकिंगच्या माध्यमातून संवाद साधून परीक्षेतले मार्क महत्त्वाचे नसून माझ्या मुलामध्ये असणारा शहाणपणा, विजडम हा जास्त महत्त्वाचा आहे. त्याच्या मनामध्ये कुठेतरी एम्पथेटिकल अप्रोच निर्माण व्हायला पाहिजे, म्हणजे त्याला दुसऱ्याची भावना ही माझी भावना आहे असं फील व्हायला पाहिजे. दुसऱ्याला मदत करायचा अप्रोच त्याच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे, त्याच्या मनात जाणीवा विकसित व्हायला पाहिजेत. अशा दिशेने जर पालकांनी जर काम करायला लागले सगळे पालक लोक, तर मग कुठेतरी प्रत्येक घरामध्ये कुठेतरी तुम्हाला स्वामी विवेकानंद जन्माला आलेले दिसतील, कुठेतरी तुम्हाला डॉक्टर आंबेडकर आलेले दिसतील, किंवा शिवाजी महाराज जिजाऊंनी ज्यांना घडवलं किंवा शहाजी महाराज यांनी ज्यांना वैचारिक वारसा दिला असे ते घडतील. म्हणजे हा सगळा जर भाग नीट आपण बघितला गेला ह्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये ॲडोलसन्ट स्टेजमध्येच हे बदल झालेत ना. म्हणजे ॲडोलसन्ट स्टेजमध्ये चौदाव्या वर्षी पंधराव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्याच वयामध्ये स्वराज्याची शपथ शिवाजी महाराजांनी घेतली आणि त्याच वयामध्ये समानतेचा संदेश देण्यासाठी मला भविष्यामध्ये शिकणं गरजेचं आहे आणि त्या दिशेने जाण्यासाठी मी प्रयत्न केले गेले पाहिजेत. म्हणजे अभ्यास आणि पुस्तक हेच कास धरणारे जे डॉक्टर आंबेडकर होते ते आपल्याला तुम्हाला ह्याच वयामध्ये डेव्हलप झालेले दिसतील, कारण त्यांचे पालक जागरूक होते, पालकांनी एक्सपोजर दिलं. शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना एक्सपोजर दिलं, रामजी आंबेडकरांनी डॉक्टर आंबेडकरांना एक्सपोजर देण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळ्या महापुरुषांच्या बाबतीत तुम्हाला हे सापडेल की विवेकानंदांना रामकृष्ण परमहंसांनी एक्सपोजर देण्याचा प्रयत्न केला, म्हणून तर महापुरुष घडले. तर हे सगळं जर पालकांनी केलं तर का नाही प्रत्येक घरामध्ये चांगले लोक जे निर्माण होतील, महामानव निर्माण होतील की जे खऱ्या अर्थाने भारताला समृद्ध करतील आणि भारत विकसित होण्याच्या दिशेने जाऊ शकतो. आणि मग फिनलँडसारखं एज्युकेशन आपण घ्यायचं आणि आपल्यामध्ये बदल करायचे, त्याच्याऐवजी आपल्याकडे जे सगळं आहे कुटुंब व्यवस्थेमध्ये जे आपल्या महापुरुषांनी दाखवलेलं आहे ते जर आपण घेतलं गेलं तर खऱ्या अर्थाने आपला समाज प्रगतीपथावर जाईल, प्रत्येक कुटुंब समृद्ध राहील. कारण कुटुंब किंवा फॅमिली हा एक समाजाचा एक बेसिक घटक असतो, बेसिक युनिट असतं, त्या दिशेने प्रयत्न होणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड? आवडला असेल याची खात्री आहेच. आणि तुम्हाला देखील याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्हाला माहिती आहे ते कुठे विचारायचे. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तत्पूर्वी आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमच्या मित्रांना, तुमच्या बहिणींना, बहि-, भावांना पण हा एपिसोड बघू द्या, त्यांनाही प्रश्न पडू देत, त्यांनाही आम्हाला प्रश्नांची उत्तरं देऊ देत. तर मग भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत lights camera action.